एक मराठा, जय जिजाऊ, तुमचं आमचं नातं काय?
लाख मराठा, जय शिवराय. जय जिजाऊ, जय शिवराय.
आज सकल मराठा समाज ठाणे, मराठा क्रांती मोर्चा आणि नांदेड जिल्हा सामाजिक संस्था ठाणे यांच्या वतीने आज मुंबई ठाण्याच्या या हद्दीवर आपण सर्व मराठा बांधवांचे आपण इथे स्वागत करतोय. काही अवलिये मराठे असं म्हणता येईल, अवलिये यांचं वय पहा ना, त्यांचा परिचय ते स्वतः करून देतील. त्यांचं वय पहा, ही गाडी पहा, गाडीची परिस्थिती पहा.
लेकरासाठी यावं लागतं.
पण सगळ्यात महत्वाचं या गाडीवरचा हा भगवा, जी तुमच्या आमच्या सर्वांची एक नाळ आहे, त्या भगव्याने तुम्हा आम्हा सर्वांना जोडलंय. आज भगवा फडकून फडकून फाटलेला आहे. हा फडकून फडकून कित्येकशे किलोमीटरचं अंतर पार करून या गाडीवर बसून हे वयस्कर बाबा मराठा समाजासाठी आज इथे भर पावसामध्ये मुंबईच्या दिशेने चालले. भर पावसामध्ये वय चेहऱ्याकडे बघून मला वेगळं सांगायची गरज नाही.
माळशिरस घाटात मला दिसत नव्हतं, माळशिरस घाटात मला दिसत नव्हतं, पण आलो.
तुमचं नाव संपूर्ण सांगा, कुठून आलात ते सगळं सांगा.
नारायण बलभीम शिंदे, नेकनूर,
जिल्हा जिल्हा बीड.
बीड.
त्यांना जास्त काही बोलता येणार नाही, पण त्यांच्या भावना महत्वाच्या आहेत, लक्षात घ्या.
दिसत नाही मला काही. आमच्या भावना एवढ्या की आम्ही आरक्षण घेऊन जाणार.
आज आज म्हटलं जातं, सगळे दाखवा मराठी, दाखवा सगळे. आज इथे ठाण्यामध्ये, निष्ठावंतांच्या ठाण्यामध्ये, धर्मवीरांच्या ठाण्यामध्ये, बाळासाहेबांच्या ठाण्यामध्ये आज या सर्व मराठा समाजाचं स्वागत आपण करतोय. आणि त्यामध्ये हे असे मराठे, त्या गाड्या घ्या आतमध्ये, ती गाडी बघा ना, ती गाडी बघा, त्या गाड्या सगळ्या आत घ्या. ह्या आता तुम्ही सांगा, यांच्या चेहऱ्याकडे बघा, हे धनवान मराठे आहेत, हे सधन मराठे आहेत. आज आपण म्हणतो मराठ्यांना आरक्षणाची गरज काय, मराठे सधन आहेत. अरे मुठभर असतील, मुठभर असतील, पण हे आमचे मराठे सधन आहेत.
मोठभर काय ते?
आज नव्वद नव्वद पंच्याण्णव पंच्याण्णव टक्के मार्क पाडल्यानंतर सुद्धा ऍडमिशन होत नाहीत.
आमचं लेकरू लागत नाही, मग काय जळायचंय
दोन दोन लाख तीन तीन लाख फी भरावे लागतात. आज ह्यांची दोन लाख परिस्थिती आहे.
काय
उद्या ह्या बाबांच्या नाताला, नात्याभोवत्यांना समजा मेडिकलला ऍडमिशन घ्यायचंय, दोन तीन लाख फी भरू शकतील.
मार्क
आज तुम्ही मला सांगा, ह्यांचं ऍडमिशन कुठल्या कॉलेजमध्ये करायचंय का? एवढी जिद्द, लक्षात घ्या, हा विनोदाचा विषय नाही. एवढी जिद्द ही यांना इथपर्यंत खेचून आणते. स्वतःसाठी नाही, भविष्यातल्या पिढ्यांसाठी करायचंय, आमच्या तान्ह्या बाळांसाठी करायचंय.
पिढ्यासाठी करायचं.
आजवर मराठा मातीसाठी लढलाय, आजवर मराठा मातीसाठी लढलाय. एक दिवस तरी मराठ्याने जातीसाठी लढावं, राष्ट्रासाठी मराठा लढलाय.
अख्खा महाराष्ट्र महा मराठ्याने घडविलाय आणि आमच्या इतकं राजकारण
आजही त्यांच्या अंगाला हात लावतो तर मला अंग सुद्धा गरम वाटतं. एवढ्या पावसातून हा माणूस बीडवरून ह्या गाडीवर, तुम्ही मला सांगा, तुम्ही चार चाकीमध्ये जरी बसून आलात तरी आपल्याला कसं तरी होतं.
नाही नाही.
या गाडीवर हा एवढा वयस्कर माणूस एवढा लांबून येतो. ही नाळ आहे समाजाविषयीची, ही नाळ आहे. तुम्ही व्यवस्थित प्रवास करा, आम्हाला गरज आहे. आज समाजासाठी तुम्ही साधं काही करताय, आज तुमचं याच्यात काहीच नाहीये, तुम्ही समाजातल्या मुलांसाठी करताय, समाजाच्या पुढच्या महाराष्ट्रासाठी नाही तर देशासाठी मराठा लढला, राष्ट्रासाठी.
मुलासाठी आमचं काय?
गाडीची अवस्था बघा, हा?
तुम्ही काळजी घ्या, चहा नाश्ता करा आणि मनोज दादांच्या पाठीशी सर्वांनी ठाम उभं राहायचंय. मनोज दादा तुम आगे बढो, मनोज दादा तुम आगे बढो.
एक मराठा, एक मराठा, जय भवानी, जय भवानी.
चला, हा, काळजी घ्या आणि जाताना व्यवस्थित प्रवास करा पहिला. हा तुमचा नंबर द्या ना.